सतेज कृषी दोन हजार पंचवीस आम्ही पाच डिसेंबरला कोल्हापूर तपोवन ग्राउंडमध्ये आम्ही या ठिकाणी घेणार आहे. पाच ते आठ डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. गेले सात वर्ष मोठ्या प्रमाणात सतेज कृषी प्रदर्शन हे घेण्यात आलेलं आहे. यासाठी आदरणीय satejpatil साहेबांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात असते. या प्रदर्शनाचं उद्घाटन यावर्षी आम्ही सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते करणार आहे. सन्माननीय आमदार आजगावकर सर देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मला निश्चितपणे आनंद होतो की गेले सात वर्ष सतेज कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल, त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न असेल, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न असेल, हा सातत्यानं या प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो. आणि यासाठी निश्चितपणे आमच्याबरोबर शासनाचा देखील सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याबद्दल देखील मला शासनाचे आभार मानायचे आहेत. गेले सात वर्ष प्रत्येक वर्षीचा विचार केला तर दहा कोटीचा उलाढाल हा सतेज कृषी प्रदर्शनामध्ये चार दिवसामध्ये होत असतो. दोनशेहून अधिक स्टॉल हे देण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. जवळजवळ दोनशेहून अधिक पशु आणि जनावरं हे देखील या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. मूळ आमचं प्रयत्न असणार आहे की सर्व शेतकरी बंधूंसाठी ए आयचा वापर करून कशा प्रमाणात त्यांना अजून त्याच्याबद्दल जागृती करता येईल, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमध्ये त्यांना अनेक दूरदृष्टी जी असती, म्हणजे कदाचित दोन दिवसानंतर जर पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती आधीच त्यांना कळली पाहिजे. अशा अनेक विविध विषय आहेत जे ए आयच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सेंद्रिय असेल किंवा नैसर्गिक शेती असेल ह्यासाठी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. आणि मग लोकांना किंवा शेतकऱ्यांना एक लेक्चर्स असतील किंवा अनेक तिथल्या आसपासच्या गावांच्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध गोष्टी या सतेज कृषीमध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहे. आमच्याबरोबर ज्यांनी आम्हाला मदत केली मग त्यामध्ये अनेक स्पॉन्सर्स असतील त्यांचे देखील मला मनापासून आभार मानायचे आहेत. गोकुळचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग ह्यामध्ये आहे. आणि मग मला सन्माननीय विनोद पाटील असतील, धीरज पाटील असतील, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे. सतेज कृषी प्रदर्शन हे मोठ्या प्रमाणात घेण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांचा असतो.
दोन हजार पंचवीसच्या दरम्यान तपोवन ग्राउंड या ठिकाणी होत असलेल्या सतेज कृषी प्रदर्शनाचं हे जवळपास आठवं वर्ष आहे आणि सातत्याने या प्रदर्शनामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने सहभाग नोंदवलेला आहे. आणि त्यामध्ये चालूही वर्षी आम्ही जे काय नवीन तंत्रज्ञान ज्याचं शिफारस ही आपण शासनाला देत असतो की ती शेतकऱ्यांनी अवलंबली पाहिजे, त्या नवीन तंत्रज्ञानाची आपण त्या ठिकाणी स्टॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत. यामध्ये ऊसाच्या नवीन जाती, याचबरोबर हळद पिकाच्या नवीन जाती, याचबरोबर भरड धान्यातली जी काही पिकं आहेत, नाचणी, वरी, बरटी, कोडो याचीही माहिती, तसेच जसं की आपला कोल्हापूर जिल्हा हा पशुधनासाठी फेमस आहे किंवा प्रसिद्ध आहे, तर या पशुधनासाठी लागणारा जो चारा आहे त्यासाठी लागणारी मका किंवा सायलेज कसं करावं किंवा कुठल्या त्यासाठी जाती आहे याचीही माहिती, नवीन नवीन जाती, त्याचबरोबर नवीन नवीन तंत्रज्ञान आणि त्याचबरोबर आपल्याला जे शेतकऱ्यांचे काबड कष्ट आहे ते कमी करण्यासाठी फार्म मेकॅनायझेशन ज्याला आपण म्हणतो, तर कृषी विद्यापीठाने जे काय शेतकऱ्यांसाठी नवीन फार्म मेकॅनायझेशन ज्या काय तंत्रज्ञान शिफारशी चालू वर्षी आमच्या जॉईंट ॲग्रोस्कोमध्ये केलेलं आहे त्याचं आपण प्रदर्शन या स्टॉल आणि त्याची माहिती, याचबरोबर गूळ निर्मितीसाठीची जे नवीन तंत्रज्ञान आहे याची माहिती आपण या सतेज कृषी प्रदर्शनामध्ये दिनांक पाच ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान त्या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत आपण त्या ठिकाणी ते लावणार.